Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. आता ही जी आहे ही आहे paneer tikka masala. तर तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. असेच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर चला तर सुरू करूया आपण रेसिपीला. त्यासाठी मी इथे हे घरी बनवलेले पनीर आहे, मी त्याचे मोठे मोठे का काप करून घेतले. पनीर हे घरीच बनवत जा, हेल्दी असतं, कुठल्याही प्रकारची भेसळ नसते. बाहेरच्या पनीरमध्ये भरपूर प्रमाणात भेसळ असते. तर त्यासाठी मी इथे पनीरचे काप घेतले मोठे मोठे, सिमला मिरचीचे काप घेतले, कांदा घेतला, काय काही छोट्या छोट्या पाकळ्या घेतल्या त्याच्या. त्याच्यासाठी आपण काही पावडर मसाले, का लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला, धना पावडर आणि जिरा पावडर आणि एव्हरेस्टचा किचन किंग मसाला, कसुरी मेथी, दोन चमचे बेसन, अर्धी वाटी दही. दही जे आहे जे जास्त आंबट घेऊ नका, मलाईवालं दही घ्या आणि एक चमचा तेल टाकायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदम सोपी भाजी आहे, झटपट तयार होते, काही एवढं अवघड नाही या भाजीमध्ये. paneer tikka masala मस्त भाजी होते, पाहुणे आले तर आपण पटकन तयार करू शकतो. तर नंतर कढईमध्ये परत एक चमचा तेल घ्यायचं आणि जे आपण बॅटर केलं होतं ते त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पनीर, शिमला मिरची ते थोडंसं एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं, कारण ते बेसन जे आहे ते आपण कच्चं टाकलेलं असतं म्हणून ते पावडर मसाला पूर्ण शिजण्यासाठी परतून घ्यायचे. नंतर ते एका बाजूला काढून घ्यायचे. नंतर त्याच कढईमध्ये परत दोन चमचे तेल टाकायचं, लाल मिरची टाकायची दोन काप आणि तेजपान टाकायचं, बारीक चिरलेला एक कांदा टाकायचा, सिमला मिरचीचे छोटे छोटे काप करून टाकायचे. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आणि कांदा सिमला मिरची थोडीशी भाजल्यानंतर दोन टोमॅटोचे काप घेतलेले मी एकदम बारीक चिरून. टोमॅटो व्यवस्थित शिजल्यानंतर म्हणजे सॉफ्ट झाल्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्ट थोडीशी जास्त वापरा. मी इथे नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तो काय ते आलं लसूणच्या पेस्टनं त्याला टेस्ट खूप छान येते. ती व्यवस्थित परतून झाल्यानंतर जे आपण पनीर आणि सिमला मिरची त्याचं हे बनवलं होतं ते पूर्ण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एकीकडे पाणी गरम करायला ठेवायचं, कोमट पाणी टाकायचं. इथे मी दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि याला एक पाच मिनटं होऊ द्यायचं, म्हणजे ती ग्रेव्ही आणि ते व्यवस्थित मिक्स होते आणि शिजतं पण व्यवस्थित, कारण आपण ऑलरेडी शिजवून घेतलेलं असतं ते, म्हणून याला वेळही कमी लागतो, एक पाच मिनटं लागतात. नंतर चवीपुरतं मीठ घालायचं. paneer tikka masala खायला खूप छान झाला होता. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. एक पाच मिनिटानंतर बघू शकता त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आपली भाजी व्यवस्थित तयार झालेली आहे. पाच मिनिटानंतर सर्व करावे आणि छान असं सलाद, काकडी, मुळा, कांदा, लिंबू आणि वरतून कोथिंबीर टाकून सर्व करा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एन्जॉय करा अशा छान छान रेसिपी माझ्या. Thank you, bye.